यावेळेस खासदार कोण होईल?
सुप्रिया सुळेच होणार.
अच्छा.
संग्राम काम करतोय ना म्हणल्यावर सुप्रिया सुळेच होणार.
हम्म. अच्छा कोण होईल खासदार यावेळेस?
आमची सुप्रियाताई सुळे शंभर टक्के.
त्याला जागत्यात काय काय व्हायना थोडं काय व्हायना शब्द दिला की ते उचलून धरत्यात.
अजित दादा नाहीत पाळत शब्द.
आ शक्यता ग- नाही पाळत.
नाही.
संग्रामदादा थोपटे हे पुणे जिल्ह्यात भाजपची लाट असताना फर्स्ट स्टेजला आलं लक्षामध्ये त्यामुळे हे काँग्रेसचं किंवा पवारसाहेबांचं मतदान कुठं जात नाही.
शेवटी सुरुवातीला दादा शरद पवार साहेब सगळी एकत्रच होती.
हा हा
आमचं सगळ्यांवरच प्रेम आहे. पण खऱ्या अर्थाने आज ज्यावेळी दादा बाजूला जातात अशा वेळी खऱ्या अर्थाने लोकांची भावना शरद पवार साहेबांच्या मागे जाते.
पाहुण्यात लोकांच्या
त्यांचेच सगळे अजितदादा बी त्यांचे आणि ताई बी त्यांचे दोन्ही एकाच नाण्याच्या बाजू आहेत काय करणार?
हा हा नमस्कार, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र प्राईममध्ये. आज मी बारामती लोकसभा मतदारसंघातील भोर या विधानसभा मतदारसंघातील एका छोट्याशा गावामध्ये आलेलो आहे, नसरापूर या गावामध्ये. आणि लोकसभा निवडणुकीला आपल्याला माहिती आहे की बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये आता ननंद भाऊजाईची लढत असणार आहे आणि यामध्ये नेमका सर्वसाधारण जनता कोणाच्या बाजूला आहे हे आपण जाणून घेणार आहेत. अजितदादा पवार आणि शरदचंद्र पवार असे दोन गट पडलेले आहेत आणि अजितदादा पवारांनी अं, त्यांच्या पत्नी अं, सुनेत्रा पवार यांना उभं केलेलं आहे आणि शरद पवारांनी अं, सुप्रिया सुळे यांना उभं केलेलं आहे. आता ननंद भाऊजाईच्या या लढतीमध्ये नेमकं काय होणार आहे आणि बारामतीकर नेमकं कोणाला निवडून देणार आहेत हे आपण पाहणार आहेत. अं, बाबा काय वाटतंय नेमका लोकसभा निवडणूक लागलेली आहे. काय वाटतं यावेळेस कोण होणार आहे खासदार
नाही सुप्रिया सुळेच लागेल असं मला वाटतं.
अं, आज अं, दादांनी राष्ट्रवादी अं, वेगळा गट तयार केला काय भावना आहेत नेमका
आणि केला हा त्यामुळं भावना काय ते ते सोडून नव्हतं जायला पाहिजे पवार साहेबांना कारण आता त्यांचं वय झालंय ना म्हणून दुसरं काय
हम्म. हम्म. सुप्रिया सुळे निवडून येतील वाटतंय पण दादा दावा करतात
येते त्यांचं त्यांचं कार्य आहे इकडं सुप्रिया सुळेंचं कार्य आहे इकडं
पण दादाचं काम आहे का नाही इकडे काय
दादाचं काम <laughs> दादा इकडे फिरकतच नाहीत आले तरी असं जात्यात वरती वेल्या फिल्याला हा.
हा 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 हा
जात्यात इथं जाता जाता थांबत्यात जातात तसं काय नाही एवढं.
हा काय बरं काय वाटतं लोकांच्या भावना म्हणजे अं, काय वाटतं एक- एकंदरीत आज पवार कुटुंबामध्ये दोन गट तयार झालेत
हा ते दोन तयार झाले ना त्यामुळे जरा वाटतंय की शरद पवारांचं कार्य बी चांगलं आहे इकडं.
हा हा.
मध्ये सभा बी झाली ना इथं कापूरहोळला चांगली सभा जोरात झाली त्यामुळं असं वाटतंय की ते येणार म्हणून सु हे न- एक हा जरी असलं तरी असलं तरी ना इकडं ह्या मावळ भागात आहे ना ह्यांचं ही आहे स- सत्ता काँग्रेसची आणि ते सगळे ह्यांच्या साईडने आहेत शरद पवारांच्या हा.
हा हा हा. सुप्रिया सुळे निवडून येतील वाटतंय पण आता भाजप आहे राष्ट्र दादांसोबत भाजपची ताकद काय असणार आहे हा. हा. हम्म हम्म हम्म. पवारांच्या शरद पवारांच्या गटात. तर तुम्हाला वाटतं सुप्रियाताईच निवडून येतील काय वाटतं यावेळेस अं, अं, काय होईल वाटतं खासदार खासदार कोण होतील तुमचे खासदार कोण होतील असं वाटतंय
हा.
आता जुनीच माणसं होणार.
हम्म हम्म.
तसं काय सांगता येत नाही का नवीन
आता अजितदादांनी बंड केलाय, पवार साहेबांना सोडलंय.
होय.
काय भावना आहेत लोकांच्या?
ते त्यांचेच सगळे, अजितदादा बी त्यांचे आणि ताई बी त्यांच्याच दोन्ही एकाच नाण्याच्या बाजू आहेत, काय करणार?
हा हा कोणाला निवडून देणार जनता?
ते आता जनतेवरच चाललं ना, आपण काय एकटा सांगून एकट्या मताने फरक पडणार आहे का?
नाही नाही, एकट्याचं नाही, पण लोकांचा कल काय वाटतो किंवा
नाही अजून काय त्याबद्दल चर्चाच नाही अजून काय.
अजून चर्चाच नाही. पवारांना सो सोडलं किंवा घरात दोन भाग झाले, त्याचा काही लोकांना काही फरक जाणवतो याचा?
काय नाही, काय नाही.
काहीच नाही. महाराष्ट्राचं लक्ष बारामती लोकसभा मतदारसंघाकडे लागलेलं आहे. अजितदादा पवार आणि शरद पवार यांचे दोन गट तयार झालेत. सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार अशी लढत होणार आहे ननंद भाऊजाईची. काय वाटतं जनते को- कोणासोबत आहे कोणाला देणार आहेत खासदार म्हणून निवडून
हं. आता जनता म्हणलं ना तसं तर सुळेच्या सोबत आहे.
हम्म, हम्म.
सुप्रिया सुळे
इकडं हां सुप्रिया सुळे.
सुप्रियाताई सोबत आहेत काय
हां त्यांच्यामध्ये वातावरण इकडं त्यांचं चांगलं आहे.
चांगलं आहे.
कशामुळे बरं
आणि त्यांचे आमदार अ, इथले स्थानिक आमदार पण त्यांच्याबरोबरच आहेत ना
आणि बरेच
हम्म, हम्म, हम्म.
अनंतराव थोपटे साहेब आहेत अ, संग्रामदादा आत्ताचे विद्यमान अ, आमदार आहेत ते पण त्यांच्याबरोबरच आहेत ना आत्ता.
अच्छा हम्म, हम्म.
आणि हा काँग्रेसचा बालेकिल्लाच आहे.
आता असं बोललं जातं की
आता तीन टर्म आमदार अ, निवडून गेले काँग्रेसचा बालेकिल्लाच आहे हा.
हम्म, हम्म. अच्छा
आणि ते त्यांच्याबरोबर आहेत सुळेन साहेबांबरोबर आलं का लक्षामध्ये?
हा हा
त्याच्यामुळं ते मतदान सगळं सुप्रिया ताई सुळेंना होईल
पण आता अजित पवार दादा अं, यांची ताकद आणि प्लस भाजपची ताकद त्यांच्यासोबत आहे तर काय फरक पडणार नाही ना?
भाजपच्या लाटेमध्ये सुद्धा संग्रामदादा थोपटे निवडून आले होते त्यावेळेस सुद्धा भाजपची लाट होती.
हा हा हम्म.
हे पुणे जिल्ह्यात एकमेव आमदार असे होते की काँग्रेसचे संग्रामदादा थोपटे हे पुणे जिल्ह्यात भाजपची लाट असताना फर्स्ट स्टेजला आलं लक्षामध्ये त्यामुळे हे काँग्रेसचं किंवा पवार साहेबांचं मतदान कुठं जात नाही.
हम्म, हम्म. हा तर अं, बारामतीचा गड पवार साहेबच राखतील असं वाटतंय तुम्हाला तर
हो शंभर टक्के.
बरोबर.
किती मताने अं, विजय होईल असं वाटतं बरं?
प- पन्नास हजाराच्या पुढं जाईल लीड पन्नास हजाराच्या पुढं जाईल लीड.
पन पन्नास हजाराच्या पुढे जाईल वाटतं.
हो.
तर अं, बघू शकतायत अं, गावखेड्यातला अं, मतदार जो आहे तो अजूनही शरद पवार अं, आणि सुप्रिया सुळे यांच्याच अं, गटामध्ये आहे आणि अं, त्यांनाच अं, मानणारा वर्ग आहे इकडं. काय सांगाल, लोकसभा निवडणूक लागलेली आहे आणि लोकसभा निवडणुकीमध्ये अवघ्या महाराष्ट्राचं लक्ष तुमच्या इकडे लागलंय बारामतीकडे काय वाटतंय तुम्हाला?
अगदी खरं नाही, सुप्रिया सुळे ताई शंभर टक्के निवडून येतील. कारण एक आहे त्यांनी जवळजवळ त्यांची मला वाटतं तिसरी टर्म आहे हां?
हम्म. हा हा हा
आणि आमच्या भागात तालुक्यात बोरच्या जबरदस्त कामं केलेली आहेत.
हा पण अजित दादा भाषणातून सांगतात की बोर वेल्हे असेल बोर असेल इकडे मीच अं, जास्त कामं केले.
अगदी नाही आहे दादांचा बी सहवास इकडे आहे, दादांचाही प्रचार आहे.
हा.
शेवटी सुरुवातीला दादा शरद पवार साहेब सगळी एकत्रच होती आमचं सगळ्यावरच प्रेम आहे.
हा हा.
पण खऱ्या अर्थाने आज ज्यावेळी दादा बाजूला जातात अशा वेळी खऱ्या अर्थाने लोकांची भावना शरद पवार साहेबांच्या मागे जाते. कारण अं, इतक्या वयानंतर अं, आपण जर आपल्या घरच्या पालकांना जर सोडायचं म्हटलं तर आपल्या सुद्धा डोळ्यातून पाणी येतं.
हा
त्यामुळे भावनिक दृष्टी सुद्धा दृष्टीने सुद्धा आणि कामाच्या दृष्टीने सुद्धा खऱ्या अर्थाने सुप्रिया सुळेंचं या ठिकाणी वजन बसलंय आणि ते निवडून येतील असा अंदाज आहे.
हा
नक्कीच निश्चित निश्चित.
निवडून येतील वाटतंय. हा, मग काय सांगाल लोकसभा निवडणुकीत सुप्रियाताई का सुनेत्राताई कोण आहे?
सुप्रियाताई
सुप्रियाताईच. काय विशेष आहे की सगळेजण सुप्रियाताईच म्हणतात?
हा नाही कारण त्यांचं अं, कामाच्या निमित्ताने जी जनतेच्या हृदयाची नाव जोडलेली आहे ह्या दृष्टीने त्यांचं काम जबरदस्त चांगलं आहे.
हा. पण अजितदादांनी ताकद लावली जास्त आता.
ताकद लावली काय लावलं तरी काय उपयोग नाही होणार.
हा?
काही उपयोग होणार नाही.
पण भाजप सोबत आहे एकनाथ शिंदेची शिवसेना सोबत हा?
बा भाजप तर आता एक नंबर एकदम डल डल बा मान नुसती महागाईच केलेली फक्त बाकी काय केलेलं नाही.
एकनाथ शिंदे साहेबांची शिवसेना पण सोबत.
अहो काय उपयोग त्याचा?
एकीकडे तीन पक्ष आहेत आणि एकीकडे एक पक्ष आहे.
हा अगदी खरं एक जरी असला तरी गाव करल
असू दे ना असू दे ना पण आपल्याकडे ह्या बाजूला ह्या भागामध्ये जे आतापर्यंत संविधान वाचवायचे आम्हाला बाकी काय नाही.
हा.
एक सांगतो तुम्हाला जुनी म्हण आहे खेड खेडेच्या विभागातली की गाव करल ते राव करत नाही.
हा. हा.
राव किती मोठा असू द्या एखाद्या गावातला श्रीमंत माणूस पण गाव जे करल सर्वसामान्य माणसं जसं श्रीरामांनी सेतू बांधून अं, रावणाचं युद्ध करण्यासाठी ते सेतू बांधताना त्यांना बारके बारके त्या वानरांनी मदत केली.
हा. हम्म हम्म. बरोबर.
म्हणजे हनुमानांनी सारख्या म- मंडळी अनेकांनी त्यावेळी ते ते युद्ध पार पार करू शकले.
हम्म हम्म. हम्म. आपली खासदारांनी पण मदत केली. हा.
तशीच ही भूमिका आहे.
हा.
खऱ्या अर्थाने आपण लहान माणसं आहे पण दादांनी हा निर्णय नको होता गेला असं सर्वसामान्य माणसाला मला वाटतं.
हा.
हा विषय हा विषय मेन आहे.
हा.
दादांनी आ- ह्या टायमाला तरी नाही झालं पाहिजे होतं.
हा निर्णय सुप्रियाताईचं असं कोणचं काम आहे बरं जे लवकर लोकांच्या मनात जातं?
आहेत ना भ- भरपूर कामं येतं आता कामं आता तिचीच आहेत सगळी.
रस्ते वगैरे केले.
दोरवेल्यामध्ये तिचीच कामं सगळी आहे आता. मडेघाट चव चालू आहे.
हा हा.
परत आणखी व- मधून एक प- प- पूल टा हे टाकलं रोड टाकलेला आहे.
ताईंचं काम चांगलं आहे इकडं. मला लोकसभा निवडणूक लागली. काय सांगाल यावेळेस कोणाला करायचं खासदार?
काय सांगते मत देणाऱ्यावर आहे आहे का नाही? आपण तरी काय सांगणार आहे का नाही?
नाही पण गावात चर्चा काय आहे लोकांचं म्हणणं काय आहे?
तसं काय आहे, मी केवढ्याच आहे मी इथं येतो मग कुणाची चर्चा आहे आपला यायचं आणि जायचं.
अच्छा काम कोणाचं चांगलं आहे इकडे तरी?
शरद पवारचंच काम चांगलं आहे.
पवार साहेबांचं काम चांगलं आहे.
हम्म.
शरद पवारांचाच अं, सुप्रियाताईचाच विजय होईल वाटतं.
हा मग त्या पहिल्यापासूनच आहे ना.
हा हा.
हा. म्हणजे कामं केलेली आहे त्यांनी.
पण अजित पवार शरद पवारापासून बाजूला गेले त्याचा काही परिणाम होईल वाटतं का?
काय सांगता येते का तसं उद्या पब्लिकाचं आहे का नाही?
हा हा.
आपण म्हणतो पब्लिकाचं काय सांगता येतं पण शरद पवारांनी रान रेटलेले आहे पहिल्यापासून चांगलं काम केलेलं आहे.
काम चांगलं केलेलं आहे. जनता खुश आहे पवारांवर इकडे.
हम्म. हा आहे आहे.
आजी काय चाललंय?
बरं चाललंय बाबा.
व्यवस्थित आहे सगळं.
हा.
कोणाला करायचं खासदार? सुप्रियाताई की सुनेत्राताई?
काय माहिती आता? काय माहिती आता?
तुम्हा तुम्हाला काय वाटतं कोण होईल खासदार?
कोण चांगलं करेल त्याला द्यायचं.
आता आधी सुप्रियाताई खासदार आहेत तुमच्या चांगले कामं केले का नाही?
केली ना.
हा?
केली की.
कामं केले चांगले.
हा.
पुन्हा निवडून द्यायचं ताईला.
देऊ ना.
का करायचा बदल?
काय करायचे बदल करून कुणाला तरी द्यायचं वायाला जाऊन द्यायचं नाही एवढं खरं.
वायाला जाऊन नाही द्यायचं.
हां.
म्हणजे सुप्रियाताईंना द्यायचंय.
हा.
काय वाटतं कोण होईल खासदार?
सुप्रियाताई सुळे.
सुप्रियाताईच होतील. लोकसभा निवडणूक लागली आणि आता विशेष म्हणजे तुमच्या इकडे दोन्ही एकाच कुटुंबातले उमेदवार असणार आहेत.
लागले हां. असू दे की हां.
अजितदादा पवार यांच्या पत्नी असणार आहेत आणि शरद पवारांच्या मु- मुलगी अ, सुप्रियाताई असणार आहेत.
मुलगी हां.
काय वाटतं कोण होईल खासदार यावेळेस?
आमची सुप्रियाताई सुळे शंभर टक्के.
सुप्रियाताईच होतील.
शंभर टक्के खात्रीने.
नेमकं काय कोणतं काम आवडतंय सुप्रियाताईंचं तुम्हाला?
अहो सुप्रियाताई सुळे आमचे बनेश्वरच्या का ह्याच्यात मोठं योगदान आहे.
हा.
प्रत्येक वेळा अ- अनेक कामं त्यांच्या हाताने झाली ती.
हा.
आमच्या बनेश्वरच्या ह्याचे ना आणि पुढं अपेक्षा आहे आमची त्यांच्याकडून.
हा हा.
हां.
अजित पवार नाहीत करणार काम असं वाटतं तुम्हाला?
नाही त्यांची खात्रीच देता येत नाही.
का बरं असं?
आणि अनुभव आहेत आमचे.
हा.
जिल्हा बँकेच्या वेळेला आमचा एक अं, माणूस त्यांच्यासाठी मतदान करून अगदी शे शेजारी फोटो काढून थांबला.
हम्म हम्म.
पण त्याला त्याने असं दोडक्यासारखा फेकून दिला.
हा हा.
हा तेच म्हणजे खात्री नाही देता येत त्यांची.
म्हणजे अजितदादांवर विश्वास नाहीये लोकांचा.
नाही अजिबात नाही. आमचा तो विश्वास नाही.
हा हा.
हा.
सगळे शरद पवारांसोबत आहेत.
शरद पवार आहेत. आमचे संग्रामदादा थोपटे जे आहेत ना ते यांच्याबरोबर आहेत सुप्रिया बरोबर.
हा हा.
त्यामुळं आमचं मतदान तिकडंच जाणार.
किती किती टक्के मतदान होईल वाटतं तुमच्या अं, तालुक्यातून मतदान किती होईल वाटतं? या भाऊ या.
नाही ना तालुक्यात एवढा आपल्याला जा मोठा अभ्यास आपला नाही आहे.
पण जास्त कोणाला होईल तालुक्यातून?
सुप्रिया साई सुळे यांनाच जास्त शंभर टक्के खात्रीने सांगतो.
त्यांना जास्त मतदान होईल. मामा लोकसभेला समोर चाललात काय नेमकं भावना आहेत कोण होईल खासदार वाटतंय?
सुप्रियाताईच होणार ना.
सुप्रियाताईच होणार.
होय.
पण आता असं बोललं जातंय ननंद भाऊजाईची फाईट आहे.
फाईट आहे मान्य आहे हा.
सुप्रियाताई अं, बऱ्याच वेळा खासदार केलेल्या आहेत यावेळेस नवीनला संधी देतील असं बोललं जातंय. राजकीय चर्चा आहे.
नवीन सर आम्ही कामाच्या बाबतीत पाहतो.
हा.
त्यांनी कामं केलेली आहेत त्यामुळे आम्ही आमचं लक्ष त्याच बाजूला आहे.
अच्छा.
हा आमचे संग्राम दादा बी तसेच आहेत.
हा हा हा.
शब्दाला जागत्यात. काय काय ना थोडं काय ना शब्द दिला की ते उचलून धरत्यात.
अजितदादा नाहीत पाळत शब्द.
आ शक्यता ग- नाही पाळत.
नाही पाळत.
नाही पाळत.
तर जनता सगळे अं, सुप्रियाताई सुळे यांच्यावरच खुश आहे.
नाही आमचा ऐंशी टक्के तरी विश्वास आहे सुप्रियाताई जो ऐंशी टक्के.
आपला भाग आपला भाग तर स- स- शंभर टक्के आहे.
हा.
कोणचा कोणचा भाग?
आमचा हा पूर्व भाग आहे भोर तालुका हवेपट्टा भोर वेल्हा दोन्ही सुप्रियाताईच्या मागे जाणार आम्ही.
भोर तालुका. हा. सगळा.
हो बहुतेक ऐंशी टक्के.
पण असं बोललं जातं की तुमच्या भागात अजितदादांचा पण खूप मोठा प्रभाव आहे.
नाही नाही नाही.
तरुण मतदार त्यांच्या मागे आहे.
नाही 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 नाही. तरुण म्हणतात नाही. तरुण म्हणतात शिवसेनेच्या मागे असतात.
अच्छा.
सेनेच्या मागे असतात. जास्त करून तरुण सेनेच्या मागे आहेत.
हा सेनेच्या मागे आहेत.
हम्म. हा.
आणि अं, मग यावेळेस इथून अं, मतदान जास्त सुप्रियाताईलाच होईल.
सुप्रियाताईलाच होय.
मग कोण आहे भावी खासदार तुमचा आता?
का बायका सुप्रियाताईचीच.
सुप्रियाताईच्यात.
हो हो.
तर आपण बघू शकतायत प्रत्येकांच्या याच अं, बाईट येत आहेत की सुप्रियाताईच आमचे खासदार आहेत आणि सुप्रियाताईचे कामं सगळ्यांना खरं तर आवडत आहेत. काय सांगाल लोकसभा निवडणुकीत कोणाला खासदार बनवणार?
सुप्रियाताईंलाच.
कोणतं काम आवडतं सुप्रियाताईंचं तुम्हाला?
सुप्रियाताईंचा स्वभाव म्हणजे सगळ्यात अं, सगळ्या कामातून एक नंबर.
म्हणजे त्यांच्याकडून टीका कुठली होणारी नाही आणि सगळे रोडचे लाईटीचे ह्याची कामं करणारे समजून घेणारी माणसं आहेत.
हा. अच्छा.
त्यामुळे सुप्रियाताईंचंच काम होणार.
विकास कामं चांगले केलेत का ताईंनी इकडे?
हो हो भरपूर.
जनता खुश आहे सगळी.
हो.
खास करून आमदारामुळेच आम्ही त्यांच्या पाठी आमदार आमचे काम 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 आहेत थोपटे आणि तरुण रक्त असल्यामुळं कामाला जोम आहे त्यांचा आणि त्या कामामुळं सुप्रिया त्याच्या पाठी हो, एकदम एक नंबरच एक नंबरच काम त्यांचं आहे.
थोपटे. आमदार आमदार थोपट्यांचं काम चांगलं आहे. म्हणजे आमदारकीच्या टायमाला थोपटे पण फिक्स आहेत.
फिक्स आहेत प्रश्नच नाही काय एकशे एक टक्का शंभराच्या पुढून हो वादच नाही काय त्यात.
फिक्स आहे. हा? आणि खासदार सुप्रियाताई फिक्स.
त्यात वादच नाही आमच्या भागात तरी वादच नाही म्हणजे इकडं बोरवेल्याला
अच्छा.
या वेळेला सुप्रियाताईच येणार शंभर टक्के. आमच्या भागातून सुप्रियाताईच येणार.
पण अजित पवार म्हणतायत कुठेतरी आता काकांनी थांबायला पाहिजे होतं.
नाही थांबणार का का-
नाही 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 नाही.
हा?
काका कशावर थांबणार काय कारण आहे काका थांबायचं काका जीवच हा आहे ना काकाच्या जीवात दा- दादा आहेत ना
हम्म. पण ते म्हणतात कुठेतरी थांबायला पाहिजे होतं, माझ्या हातात धुरा द्यायला पाहिजे.
थांबा नाही नाही एवढ्या वेळ येत म्हाताऱ्याला पाहिजेच एवढा वेळ म्हाताऱ्याला पाहिजे पुढं नाही राहणार म्हातारा पाहिजे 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 हो आहे आहे.
हा एवढ्या वेळेस पाहिजे. जनता त्यांच्यासोबतच आहे. मला करायचं खासदार यावेळेस
सुप्रिया सुळे ताई सुळे.
सुप्रियाताई सुळे.
हम्म.
अजित पवार का नको?
त्यांची कामं नाही आमच्या भागात इकडं आणि हे नाही आमच्याकडे का संग्रामदादा सोपटेच्यामुळं सुप्रियाताईंच्या हे मतदानाचं आम्हाला वाढ- वाढणार अं, ताईच ताईच निवडून येणार आणि ज- आमदारकीला संग्रामदादा सोपटे.
अच्छा थोपटे साहेबांमुळे सुप्रियाताईंचंच मतदान वाढेल असं वाटतंय. तर खासदारकीला ताईच निवडून येतील असं कोणचं काम आहे बरं असं जे सुप्रियाताईंचं तुम्हाला आवडतं जास्त?
अं, बरंच के- सामाजिक कार्य ब- प्रत्येक गावोगावी खेडेगाव खेडोपाडी त्यांनी बरेचसे कामे केलेली आहेत.
हा हा.
शालेय शिक्षणाच्या बाबतीत मुलींना शिक्षण सायकल वगैरे दिल्या त्यांच्या तसं बरंचसं सायकल
श- शरद पवारांवर या भागातली जनता एवढी खुश कशामुळे नेमकं?
हं?
क- कशामुळे एवढं की पवार साहेबांवरती एवढी जनता खुश कशामुळे?
तो अनुभवी व्यक्ती आहे. क- केंद्रातून त्यांनी हे केलेले आहे. त्यांच्यासारखा अनुभव आहे, बिचारा कोणा ह्यांना नाही ना.
हम्म हम्म हम्म.
त्यांच्या हाताखालून बाकीचे केलेले त्यांनी त्यांची त्याच्या ज्या उड्या मारायच्या त्यांना खालीपणा द्यायचा हे चुकीचं आहे ना त्यांचं.
हम्म हम्म हम्म.
मग
तर तुमच्या परिसरातला सगळा समाज हा
हां, स- सुप्रिया सुळेंकडे.
सुप्रियाताई सुळे सोबत आहे. तर अं, बघू शकतायत गावखेड्यातल्या ह्या भावना आहेत लोकांच्या. काही झालं तरी लोकसभा निवडणुकीला सुप्रियाताई सुळेच निवडून येतील आणि आम्ही देखील त्यांच्याच सोबत आहोत अशा भावना आहेत. या ठिकाणी अजून काही लोक आहेत, आपण सगळ्यांसोबत बोलणार आहेत. काय वाटतंय लोकसभा निवडणुकीत काय चित्र असणार इकडं?
इकडं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष.
पण आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार अं, गटाकडे पण आहे.
सुप्रिया सुळे सुप्रिया सुळे.
सुप्रियाताई सुळे. तर बघूयात अजून अं, पुढं आपण जाऊयात, सगळ्यांकडे चर्चा करूयात.
हॅलो. हा वार्ड तसा संग्रामदादा थोपटेंचा आहे आणि खासदारकीला आमदाराचं आमदाराकडून काम केलं जातं इथं आणि आमदाराचं इलेक्शन आलं की मग उलट काम करायची भूमिका घेतात ती.
हा हा. हम्म हम्म.
त्या टायमाला बाहेरनी पुढारी आणून इथं भाषण ठोकलं जातं.
हम्म हम्म हम्म.
संग्रामदादाचं आता काम करतोय ना, मग संग्रामदादाच्या आमदारकीला ह्यांनी साथ दिली पाहिजे ना.
हम्म. हम्म हम्म, बरोबर.
हा, आता आम्ही सुप्रिया सुळेंचं काम करणार आहे, मी काँग्रेसचा कट्टर कार्यकर्ता आहे, पण त्या टायमिंगला संग्रामदादाचं काम केलं जात नाही.
हम्म. बर. अच्छा.
इथलचं काम सगळं सुप्रियाताईंना जी लीड भेटणार आहे ती संग्रामदादामुळे भेटणार.
भोर वेल्ह्यातच मिळणार आहे संग्रामदादामुळं, पण संग्रामचंही काम आमदारकीला त्यांनी केलं पाहिजे.
अच्छा.
असं आमचं मत आहे.
मागच्या वेळेस काही झालं होतं असं हम्म.
असं झालंय ना, इथं येऊन भाषण ठोकत्यात की काँग्रेसच्या पुढाऱ्याला पाडायचा म्हणून.
बर. हा का?
हा, तरी पण आम्ही आता कसं सुप्रिया सुळेच होणार.
कोण होणार यावेळेस खासदार कोण होईल? अच्छा.
संग्राम काम करतोय ना म्हणल्यावर सुप्रिया सुळेच होणार.
हम्म. अच्छा.
पण परत त्यांनी असं केलं नाही पाहिजे या तालुक्यामध्ये.
अच्छा ते एक तर बघू शकतायत संग्रामदादा यांच्यामुळं सुप्रियाताई सुळे विजयी होतील, त्यांची ताकद या ठिकाणी वाढेल असं बोललं जातंय. परंतु ज्यावेळेस विधानसभेचं इलेक्शन येईल त्यावेळेस मात्र फसवा फसवीचं राजकारण करू नये असं देखील बोललं जातंय. इकडे अजून काही अं, मंडळी आहेत, आपण त्यांच्यासोबत चर्चा करणार आहेत. नेमका बारामती लोकसभा मतदारसंघाचा खासदार कोण असणार आहे ह्या गोष्टी आपण जाणून घेणार आहे. बाबा, लोकसभा निवडणूक लागली आहे.
हो.
आता पवार कुटुंबाविरुद्ध पवार कुटुंब आहे, कसं करणार यावेळेस मतदान?
यावेळेस मतदान म्हणजे जुन्याच माणसाला करणार ना.
हा?
जुन्याच माणसाला करणार.
जुन्याच माणसाला.
मग आता काय त्यांचं वय किती राहिले पवारांचं?
हा.
एवढे इलेक्शन बघू द्या त्यांना.
तर पवार साहेबांसोबत आहे तुम्ही?
हो, पवार साहेब.
निवडून आणणार की नाही?
आणणार की.
निवडून आणणार आहेत. अजून अ, इकडे एक बाबा आहेत. खरं तर आपण ह्या सर्वसाधारण माणसं जे असतात गावखेड्यातले ज्यांचा आणि राजकारणाचा कुठेही संबंध नसतो जे आपलं अ, दिवसभर आपलं स्वतःचं काम आणि आपलं घरचं काम पाहतात अशा लोकांच्या आपण भावना जाणून घेतोय. खरं तर अ, बाबा काय सांगाल लोकसभा निवडणुकीत कोण होणार खासदार हा?
खासदार होय? काम करेल तो.
आता कोणाचं काम आहे आतापर्यंत?
हा?
कोण होणार खासदार कोण?
जे आलेले आहेत ना सत्तेवरती त्यांनी कामं केलेली आहेत.
अच्छा.
हा, जी येणार आहेत ना त्यांनी कामं करायची का न करायची हे ठरवायचं आणि निवडून यायचं, समजलं का?
अच्छा. ज्यां- जे सत- जे आधी खासदार आहेत त्यांनी कामं केले चांगले?
हा, केलेले आहेत.
त्यांनाच निवडून देणार परत?
ज्यांनी केलेले आहेत ना त्यांना देणार ना निवडून सनी. जे न करणारे त्यांना गरीब बसवणार.
तर तर बघू शकतायत, बाबा म्हणतात ज्यांनी आतापर्यंत खासदारकीला कामं केलेत त्यांनाच आम्ही निवडून देणार आहेत, बाकीच्यांना घरी बसवणार आहेत.
ज्यांनी फसवले ना त्यांना फसवणार आम्ही.
काय फसवलंय नेमका?
हा, फसवलं म्हणजे जे काम करतो मनुष्य निवडून दिलेले आहेत ना त्यांनी काम केलेलं नाही.
हा हा. हा हा.
बसा घरी.
मग आता अजितदादा पवार का शरद पवार?
आम्ही निश्चित सांगू शकत नाही ते.
जे काम करील त्याला मतदान.
हा काम करीत त्याला नावानिशी नाही आम्ही उल्लेख करीत केले हा जे काम करीत.
अच्छा अच्छा जे काम करील त्याला. काय सांगाल लोकसभा निवडणूक लागलेली आहे आणि आता पवार विरुद्ध पवार सामना असणार आहे काय जनतेच्या भावना काय आहेत नेमका
हं. आमचं मत सुप्रिया सुळेंनाच.
सुप्रिया सुळे ना काय असं विशेष की जे सुप्रियाताईंनी जे काम केलं ते तुम्हाला आवडतं कोणतं काम आवडतं
हां. तर आमच्या भागात सुप्रियाताईच ॲक्टिव्ह आहेत.
हा कोणते कोणते कामं केले ताईंनी
हं. कामं बरीच केले जातात. कामं तशी काय सांगायची.
तर सगळे लोक ताईंच्या सोबत आहेत या गावाचं एक वैशिष्ट्य आहे काय असं काही
हां मग सुप्रियाताईंचेच.
का बरं नेमकं अजितदादा का नको आहेत नेमकं
तसं काय नाही पण सुप्रियाताईंलाच मत द्या.
हा. म्हणजे अजितदादांवरती राग नाहीये काही नाहीये परंतु अं, सुप्रियाताई पाहिजेत.
कामं केलेली आहेत. राग नाही काय नाही.
या ना पुढे या ना. काय वाटतं नेमकं लोकसभा निवडणुकीला सामोरं जाताना काय विचार असणार आहे डोक्यात?
सुप्रियाताई सुळे.
सुप्रियाताई सुळे.
हां.
काय असं ठरवलं का सगळ्यांनी काय?
नाही नाही ठरवलं नाही.
हा.
त्यांचं येणं जाणं असतं काम काय हे असतं.
कामं चांगली तिकडे.
हां कामं चांगली आहेत.
तर अ, आपण बघू शकतायत ह्या होत्या बारामती लोकसभा मतदारसंघातील भोर तालुक्यातील अ, लोकांच्या भावना की काही झालं तरी पुन्हा एकदा सुप्रियाताई सुळे यांनाच आम्ही निवडून देणार असं सगळ्यांच्या भावना आहेत. अ, खरं तर आत्ता जी आपण अ, लोकांच्या ज्या भावना जाणून घेतलेल्या आहेत प्रत्येक लोकांच्या ह्याच भावना आहेत की अजितदादा पवार ही चांगले आहेत परंतु आम्हाला सुप्रियाताई यांनाच निवडून आणायचं आहे कारण सुप्रियाताई सुळे यांनी अ, यापूर्वी देखील चांगले कामं केलेले आहेत आणि त्या चांगल्या कामाची जाण म्हणून पुन्हा एकदा त्यांनाच खासदार करायचं अशी भावना आहे. हा व्हिडिओ सगळ्यांनी जास्तीत जास्त शेअर करा व्हिडिओला लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.